या भाजपाचं करायचं काय? या महानगरपालिकेचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
Maharashtra चा बुलंद आवाज! Maharashtra चा बुलंद आवाज! भाजप सरकारचा! Maharashtra चा बुलंद आवाज! Maharashtra चा बुलंद आवाज!
देश का नेता कैसा हो?
शरद पवार जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
सरकारचं करायचं काय?
या महानगरपालिकेचं करायचं काय? या महानगरपालिकेचं करायचं काय?
ए खाली आहे ना भाऊ, ये इकडं.
दोघे साईडला दोघे उभे राहा.
भाजप सरकारचा, भाजप सरकारचा, अरे महानगरपालिकेचा, Maharashtra चा बुलंद आवाज.
देश का नेता कैसा हो?
शरद पवार के जैसा हो. शरद पवार के जैसा हो. या भाजप सरकारचं करायचं काय? Maharashtra
कोणी उतरत नाही खाली? उतरतोय, उतरतोय खाली. ऐसा है क्या? ये उतर रहे ना नीचे.
Maharashtra चा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. या भाजपाचं करायचं काय? या भाजपाचं करायचं काय? महानगरपालिकेचा धिक्कार असो. Maharashtra चा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. Maharashtra चा बुलंद आवाज. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. या महापालिकेचं करायचं काय? या महापालिकेचं करायचं काय? या भाजपचं करायचं काय? या भाजपाचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
अरे नका फेकू नका, हे बघा तुमचं नुकसान होईल. फेकू नका, फेकू नका काही.
5 वर्षापासून धुळे महानगरपालिका आणि भाजपाने भूमिगत गटारेच्या नावाने धुळे शहरवासींचा छळ सुरू केलेला आहे. 5 वर्षापासून काम चालू आहे, पण कुठलाही फायदा या भूमिगत गटारीचा धुळेकर जनतेला झालेला नाही. 130 कोटी रुपये खर्च करून फक्त मलिदा खाण्याचं काम भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहत आहेत की देवपूर मधला हा रस्ता जो आहे गेल्या 4 वर्षापासून बंद करण्यात आलेला आहे. 4 वर्षामध्ये फक्त जवळपास 30 ते 35 मीटरचं काम या ठिकाणी झालेलं आहे. रस्ता बंद असल्यामुळे, रस्ता खराब असल्यामुळे जवळपास वेळोवेळी ऍक्सिडेंट आणि अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या भागामध्ये वर्षभरात जवळपास 4 नागरिकांना आपला जीव गमावा लागला आहे. याला फक्त भाजपा आणि मनपा प्रशासन जबाबदार आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन केले आहे की जर लवकरात लवकर हे काम पूर्ण केलं नाही तर भाजपच्या पदाधिकारी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.